अयो, युद्ध होणार आहे या मलठण नगरीवर, युद्ध होणार आहे. हे युद्ध आहे ना मला थांबावं लागेल. मलठण नगरीच्या सैनिकांना जाऊन सांगावं लागेल आपल्यावर युद्ध होणार आहे, युद्ध आपल्याला पार पाडायचे. लवकर उठ, उठ लवकर, युद्ध होऊन द्यायचं नाही आपल्याला.
सरपण गोळा करतो मस्तपैकी आहे ना, चुलीवरच्या भाकरी खायच्या. नाही पाच भाकरींचा मुर्दा पाडला ना आपण बी छोटा हत्ती नाही. नाही काय टोचत आहे? काय
ए छोटा हत्ती, अरे तुला काय आहे का नाही का जानाची का मानाची, जरा कमी खा.
कमी खा म्हणजे? तू कोण मला सांगणार आहे?
अरे या मलठण नगरीवर दुष्काळ पडन, तू जर असा खात राहिला, राक्षसाचं खाणं बंद कर जरा.
माझ्यामुळे दुष्काळ पडणार आहे का?
आ
तू लागला का सांगायला मला? ए आणि एवढं वाटतंय तर तू उपाशी राहा ना.
ए छोटा हत्ती, या मलठण नगरीच्या भल्यासाठी तुला सांगतोय, तुला ऐकावंच लागेल, कळलं का? हे राक्षसावानी खाणं बंद कर आता.
इतके दिवस तर माझ्या ताटात बसून खात होता आणि आज काय झालं तुला?
ए ते ताटाचं बिटाचं नको सांगू, मी चतकूर खात होता, तू चार चार भाकरी हाताळीतो.
चार चार भाकड्या हादरतो तेवढं काम आहे मला.
काय काम आहे तुला गावच्या फुटाण्या करणं? अजिबात जमणार नाही तुला, आहे ना कमीच खावा लागेल, नाही तर या मलठण नगरीवर दुष्काळ पडेल, ही मलठण नगरीची माणसं मरतील.
आणि नाही खाल्लं कमी तर काय करणार आहे तू?
याला मला सोल्युशन पाहिजे, मी तुला खाऊनच देणार नाही.
आणि नाही खाल्लं तर काय करणार आहे?
काय करणार म्हणजे तुला खाऊनच देणार नाही म्हणतोय ना.
काय तोंड बांधशील का माझं?
अरे तुला मुस्क बांधीन, मुस्क. ते बैलाला जशी बांधतात ना तशी तुला मुस्की बांधीन.
म्हणजे मी बैल?
हा बैल कधी म्हणलो मी?
मग काय म्हणलं मुस्का बांधीन?
अरे तुझ्यापेक्षा बैल कमी खातोय.
आईला जातो काय नाही तर तुला आहे ना ठोकाच टाकतो बघ एक. आईला झालंय काय याला? काय बोलत नाही ना आज असं का बोलायला लागलं ह्यो?
भावकी कवर असं कार्यकर्ता म्हणून राहायचं, नेत्याच्या पुढे असं लाबा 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 करायचं.
हा, ते नेते लोक राहिले, आपण कार्यकर्ते लोक राहिले, पुढं माग करायला लागणारच.
अरे कार्यकर्त्याला काय किंमत आहे आजच्या काळात? काहीच नाही. कुत्रेवानी किंमत आहे, कुत्रेवानी. तिकडे गेले की ह्याचं कुत्रा आलं, तिकडे गेले की त्याचं कुत्रा आलं, असंच आहे सगळीकडे चालू.
आता हाय ते चालू चालू आहे, ते कोण बदलू शकत ना.
हे बघा भावकी, आपण कार्यकर्ता म्हणून जरी जन्माला आला असलो तरी कार्यकर्ता म्हणून मरणार नाही गडे.
हा हा, मग असं काय बोलताय तुम्ही? फोडून सांगा ना, असं कोड्यात नका बोलू. काय विचार काय आहे तुमचा नेमका?
इंत्या निवडणुकीला उभं राहायचं म्हणतोय मी.
येत्या निवडणुकीला उभं एवढा मोठा पाऊल.
हा घ्यावाच लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
विचार करा, याच्यात लय खेळ चालला त्यात बरं का. भले भले गार झाले त्याच्यात.
होऊ द्या ना, त्याला काय, आपण आहे ना खंबीर. मग लागू द्या ना,
लय पैसा लागतो. कुठं आहे आपल्याकडे पैसा?
करू कुठून तरी जुगाडन.
हा का?
तुम्ही माझ्या मागे खंबीरपणे आहेत ना?
ए भावकी जिथे तिथं आपण असणारच. तुम्ही
माझा झेंडा तो हातात घेणार ना?
घेणार बिंदास.
बस झालं. मग एक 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 कार्यकर्ते जमा करू, असेच कट्टर कार्यकर्ते, थेंबे थेंबे तळे साचे. हा, हे करणे बी आपला कट्टर कार्यकर्ता आहे.
पॉइंट आहे.
काय दरोडेखोरांनो, कसलं प्लॅनिंग चाललंय?
हाय होय.
<laughs> दरोडेखोर.
दरोडेखोर
कुठे दरोडा टाकणार आहे?
कोण दरोडेखोर आहेत?
अरे तुम्ही, अरे
आम्ही का?
सांगा सांगा, दरोडा कुठं टाकणार?
कुठे दरोडा टाकणार तुम्ही?
दरोडा का?
हा
सरपंच नाहीत नाही तर गावात, तर सरपंचाच्या घरी टाकायचा विचार आहे दरोडा.
हा,
हा हा
हा
म्हणजे तुम्ही सरपंचाच्या घरी दरोडा टाकणार आहे?
हा भाऊ की केव्हा टाकायचं?
कवा टाकणार आहे रे?
आज आहे मला टाइम, आज आज करून टाकू कार्यक्रम.
आजच टाकणार आहेत.
मग आज तुम्ही सरपंचाच्या घरी दरोडा टाकणार आहे का?
हा.
अ गावाल्यांनो ऐका ऐका ऐका, अरे दोन दरोडेखोर आहे ना सरपंचाची दरोडा टाकणार आहे.
ए अरे कारण हळू बोल, हळू बोल, असं मोठ्याने बोंबलू नको. अरे गावात बॉम्ब होईल, काय इज्जत राहील आमच्या गावात.
अरे होऊ द्या तुमची बोंब. अरे तुम्ही सरपंचाच्या घरी दरोडा टाकणार आहे.
अरे आम्ही टिंगलीत म्हणलो, आम्ही मजाक केली, आम्ही का खरं जरुरी टाकणार आहे का?
अरे तुम्ही टिंगली वाट आहे ना, खरं खरंच बोलून बसलाय आता.
नाही.
आता तुमची बघा गावात आहे ना बोंबच उठतो, दरोडेखोर आल्यात गावात म्हणून.
ए अरे असं काय करू नको करण्या.
नाही नाही, मी आता बोंबच उठवणार आहे.
ए अरे करण्या बॉम्ब करू नको. ए
ए दरोडेखोर आल्यात रे गावात.
भाऊकी तुम्ही, ए यार भाऊकी, अरे तुम्ही माझा हात कुठे धरायला लागले?
त्याला पकडीत होतो.
ए यार भाऊकी, आपण टिंगली टिंगलीत म्हणलो त्याला, पण ती गावात खरीच बोंब उठीन.
हा हा आपलं
अंगलट यायचं मॅटर.
चला लवकर त्याला पकडा.
चला लवकर.
कसा आहे शेड?
खूप छान आहे.
छान आहे ना? माझा फेवरेट आहे बघ रेडी. काय कोणता शेड आहे हा?
रेडी.
चेरी. का मी विसरले होते बघ तुझ्या नादात काय बोलू लागले. कधी चालू होणार आहे मग कॉलेज?
दिवाळीनंतर.
दिवाळीनंतर?
हो.
हा ते आहे म्हणा. आणि ते काय असते होमवर्क वगैरे झाला का तुमचा सगळा दिवाळीत दिलेला?
हो, झाला.
झाला का?
हो.
बरे बरे. करमतंय ना आमच्या गावात?
हो.
ए मावशे, माझं एक तुझ्याकडे लय महत्वाचं काम आहे.
हा?
अगं माझी मुलगी नाही का ती, तिला तिचा सांभाळ तुला करावा लागणार आहे.
ओ भाऊजी, अहो झालंय का तुम्हाला? असं काय बोलायला लागले?
माझ्याकडे काही थोडे दिवस बाकी राहिलेत.
हा म्हणजे काय सिरियस मॅटर आहे का?
सिरियसच मॅटर आहे.
म्हणजे घरी कोणी आजारी आहे का? तुम्हाला काय झालंय? अहो रडताय कशाला भाऊजी, नीट सांगा की.
अहो मला काय नाही झालं, मला होणार आहे. माझ्या मुलीला आहे ना मी गेल्यानंतर कोण नाही, मग तिचा सांभाळ तू कर.
अहो भाऊजी काय बोलताय तुम्ही? इथं तुमचं लग्न नाही, बायको नाही, आणि मुलगी कुठून आली हो?
यायला या गाववाल्याला कसं सांगू माझं लग्न झालंय, ही म्हणतात लग्न नाही झालं. बरं मावशी एक काम कर, हे बघ आता मी माझ्या मुलीपाशी टाइम घालवतो, जेव्हा मी नसेल तेव्हा माझ्या मुलीला सांभाळ. हो, हात जोडून सांगतो तुला, जाऊ का?
अहो
फक्त माझ्या मुलीला सांभाळ मी नसताना.
अहो कोणती मुलगी, कुठली मुलगी आहे का आता?
ह्यांना गावात तरातराची लोक आहे, कधी कुणाचं काय होईल ना काही सांगता येत नाही. जाऊ दे, घे आपलं ते हाताला लावते.
भाऊ की फक्त आता करण्या दिसू द्या राव, त्याला चांगलं चिंबीत असतो मी.
हा. हा ना.
हा कुठं कुठं
आईला सोडणार नाही. करण्या पाहिला का? करण्या कुठे?
तो पाहिला का करण्या कुठे ते?
आणि मी त्याला शोधतोय.
आम्ही बी त्यालाच हुडकाय लागलात.
अरे पण बंड्या, तोंडाला लाली का लावली तू?
लाली नाही, ते तोंड सुजलंय त्याच, मोकार हाणलंय.
का? अरे पण काय आणलंय?
अरे ते करण्याने आमच्या बारीत अफवा उठवली गावात.
अरे तुमच्याबद्दल तरी अफवा उठवली. मला तर काय म्हणला माहितीये का?
काय?
बैल मला म्हणला,
होय बैल.
हत्तीला बैल.
खाण्यावरून बोलला मला, म्हणला तुझ्यामुळे गावात दुष्काळ पडेल एखाद्या दिवशी.
नाही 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 नाही, काय खोटं नाही बोलला तो. हा म्हणजे म्हणजे ती खोटं बोलला करण्या असं.
ए हा, त्याला आहे ना आता सापडला ना की
हा मग मी बी आता
मी
त्याला सोडायचाच नाही.
नाही, लय लोकांनी हाणलाय मला. चला
शोधा शोधा कुठे, इकडे
इकडे जाऊ.
शोध, पहिला शोध,
कुठे?
सोडायचा नाही त्याला.
ए यार काय झालं?
आतमध्ये तर नाही दिसत मला.
ए कोण चाललंय माझ्या घरात? काय काय पाहिजे तुम्हाला?
तळवाटा खाली बी नाही.
मंदा, करण्या दिसला का तुला?
काय करण भाऊजी माझ्या तोंडाने विचारा, काय घरात घुसता का पार माझ्या?
हा नाही नाही, त्याला शोधतोय आम्ही, सोडणारच नाहीये.
इथून गेले आता पुढं.
इथून गेला त्याला आहे ना आता पकडला ना.
हा
हा ते बघ बायकांवाणी तोंड का लपवत, विचार
मला सांगा तुम्ही करण्याला भाऊजीला का शोधताय?
काय शोधताय म्हणजे? अगं बैल मला म्हणला खुशाल त्यो, तुझ्यामुळे गावात दुष्काळ पडेन असं मला म्हणला त्यो.
ए हा मग ते माझ्यामुळं होय.
बदनामी करत सुटला अख्ख्या गावात आमची.
नाही घरचं खातो, घरचं खातो, घरचं खातो त्याच्या.
हा
नाही नाही नाही, मला वाटतं त्यांचं काहीतरी बिनसलेलं दिसतंय. बंड्या काय झालं तुला? हा का तोंड लपवतोय?
हा
काय उगा एवढं काय ह्याचं तोंड का सुजलंय?
लोकांनी लय हाणलंय मला.
लोकांनी का आणलं तुला?
ती बदनामी करायली ना माझी गावात.
तुझी बदनामी करेल?
मग
मग बदनामी करतात खुशाल.
करण्या
एक तर आधी नाव आहे का त्याचं, त्यात बदनामी करायची म्हणजे
काय राहिलं बी नाही ना मग.
मला सांगायचं, मी पण आले असते मारू लागायला.
मला.
नाही नाही, पण ना भाऊजींचं काहीतरी बिनसले. मला पण उलट पालट काहीतरी म्हणत होते. म्हणे मावशे माझ्या पोरीचा सांभाळ कर आणि मी आता थोडेच दिवस राहणार आहे ना असं तसं. आता लग्नच झालं नाही तर पोरगी कुठून येणार सांगा बरं?
पण त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट, हिला मावशी म्हणला खुशाल.
मावशी <laughs> मला हसली होती.
हा
<laughs> आता
ए अरे तू हसत बसणार आहे इथं का करण्याला धरायचा आहे?
लय नाही घ्यायचं का बस.
नाही त्याला हाणायचे धरून.
हा
ए मी पण येतो तुमच्या सोबत,
पहिला त्याला धरला ना.
हा
चला चला चला.
मी पण एक चपकावणार. ए थांबा थांबा, चप्पल घालू द्या मला.
हा कर
हा.
जोरात हात, जीभ बाहेर काढ, काढ अजून, अजून काढ.
हा. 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 अरे हातात देऊ काढू आता.
ए बाबा ए थांब, श्वास घे, मोठा श्वास.
हे बघा, हे इथे भाऊजी.
इथे इथे उठा जरा त्याला.
धर, धर, हात ठोकायला पाहिला.
ए अरे अरे काय झालं?
घ्या इकडे घ्या.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, काय झालंय?
एक पहिला टोका टाकू द्या डॉक्टर साहेब याला एक.
खूप मोठी गंभीर समस्या आहे, त्याच्यावर डोक्यावरती परिणाम झालाय.
डोक्यावर परिणाम?
हो
डोक्यावर परिणाम झालाय.
हो,
अच्छा, म्हणून भाऊजी मला मावशी मावशी करत होते आणि म्हणत होते माझी पोरगी सांभाळ, नाही तर वहिनी बोलतात मला ते.
हा, त्यामुळेच मला पण तो बैल म्हणला, नाही तर असं खाताड पिताड म्हणत नाही मला तो, उलट म्हणतो पोटा पाण्याला खात जा, अशक्त झालाय तू.
होय
तरी म्हणलं कारण असं का बोलायला लागला मला दरोडेखोर? वाटलं तर ती मला चोर म्हणेन पण दरोडेखोर म्हणणार नाही.
हा,
होय, मग आता काय करायला लागल?
त्याला एकतर स्पेशलिस्ट कडे न्यायला लागेल आणि ते आपल्या इथं नाहीये, भारताच्या बाहेर न्यावं लागेल, अमेरिकेला.
हा नेऊ की मग आपण? नाही
अमेरिका.
अमेरिकेला.
हो नाही,
मग नेऊ ना मग अमेरिकेला, त्याला काय पिकअप करून.
ए पिकअप वाल्या, अमेरिका काय इथं आहे का बाजूच्या गावाला?
मग कुठे
आणि जर नाही
दुसरा देश आहे तो.
देश आहे.
नाही तर आयुष्यभर तसाच सांभाळावं लागेल.
हो म्हणजे भाऊजीला आयुष्यभर तसंच सांभाळायचं.
हो, दुसरा पर्यायच नाही मग.
म्हणजे मी नजरेत त्याच्या आयुष्यभर दरोडेखोरच.
मी मावशी.
आणि मी सांड.
नाही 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 नाही, काहीतरी करायला लागेल, असं कसं चालन?
अवघडच झालं.
अय मावशे, अगं माई पोर कुठे?
ऐ,
उचल उचल,
उठा.
लागलं नाही बघू, हात काढ.
लागलं ना.
तुमची पोर ना घरी आहे, झोपती आपल्या घरी.
अ वहिनी, कुणाची पोर? माझं गाव लग्न झाले.
मी कोण आहे? मी कोण आहे?
वहिनी.
हो, वहिनी.
छोटा हत्ती.
आम्ही दोघं कोण आहे?
मी मी मी
ए कोण आहे तू?
मला ओळखलं नाही का मी बंड्या?
तो तोंड का सुचलंय?
ती हे लय मोठी स्टोरी, ते तुझ्यामुळेच झालंय.
माझ्यामुळे?
हा.
मला लागलं का?
हा मग दुसऱ्या.
अरे वा वा वा, चांगला झाला चांगला झालाय.
हा, बरं झाला बरं झाला.
आता चांगला झाला ना तू, तुला कळतंय ना सगळं?
हा.
पण मला झालं होतं काय?
अरे तुला येण्याचा झटका आला होता.
नाही नाही नाही, परिणाम झाला होता डोक्यावर. काय नाही काय नाही काय नाही, सगळं ठीक आहे आता.
परिणाम झाला होता डोक्यावर.
ठीक आहे ठीक आहे, चांगला झाला ना आता?
हा हा
हा चला आता मला मी तुझ्यामुळे झालंय कसे सांगू का?
हा.
अरे
अरे कोण आहे तुम्ही आणि मला का मारताय?
बंट्या,
परत
तुझ्यामुळे परत डोक्यावर परिणाम झाला.
कळतं काय तुला?
गेलं ते.
अरे म्हणजे योशाना झालता.
हा.
आणि शहाणाच आहे.
मला उगाच उगाच मारलं मला तुम्ही.
चला, येते मी.
असू दे, असू दे. चला बाकी चला.
पुढच्या वेळी सोडायचा नाही बरं का त्याला.
चला चला चला.